नगर परिषदेच्या वतीने जाहीर करण्यात आलेला शहर विकासाचा आराखडा अन्यायकारक व चुकीचा असून तो रद्द करावा यासाठी जामखेड प्रारूप विकास आराखडा बचाव कृती समिती व शहरातील बाधित होणारे नागरिक यांनी आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण व धरणे आंदोलन केले. या दरम्यान नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलनकर्त्यांनी केलेल्या मागण्याच्या दृष्टिकोनातून दोन दिवसानंतर म्हणजेच दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस ऑगस्ट रोजी हा आराखडा मंजूर करून घेण्यासाठी स्थापन केलेल्या नियोजन समितीसमोर जामखेड शहरवासियांनी दाखल केलेल्या हरकती व सूचना यांची रीतसर सुनावणी घेण्यात येणार असून त्यांच्या हरकती व सूचना ऐकून घेण्यासाठी त्यांना संधी दिली जाणार आहे. नगर विकासाचा हा आराखडा प्रारूप स्वरूपाचा आहे आणि हरकती सूचनांसाठी खुला आहे. आलेल्या हरकती व सूचनांच्या अधीन राहून अंतिम विकास आराखडा केला जाणार आहे. आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने आंदोलनकर्ते शहरातील नागरिक व जामखेड बचाव समिती यांचे म्हणणे वरिष्ठांकडे पाठवण्यात आले आहे. त्यामुळे आजचे लाक्षणिक उपोषण व आंदो धरणे आंदोलन स्थगित करून उद्याचा बंदही मागे घ्यावा असे आवाहन मुख्याधिकारी अजय साळवे यांनी केले. मात्र यातून समाधान न झाल्याने आंदोलनकर्त्यांच्या मागणीवरून विकास आराखड्याच्या माध्यमातून जामखेड शहरातील नागरिकांवर होणारा अन्याय दूर व्हावा यासाठी हे आंदोलन अधिक तीव्र करण्याच्या उद्देशाने दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी पुकारण्यात आलेला जामखेड बंद कायम असणार असून तो यशस्वी करण्यासाठी जामखेड शहरातील व्यावसायिक व नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन बचाव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. जामखेड प्रारूप विकास आराखडा बचाव कृती समितीच्या वतीने जामखेड शहराचा प्रारूप विकास आराखडा अन्यायकारक व चुकीचा असून तो हाणून पाडा म्हणून विकास आराखडा बचाव कृती समितीच्या वतीने आज तहसील कार्यालयासमोर उपोषण व धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच दिनांक सत्तावीस रोजी बंदची हाक देण्यात आली आहे. यावेळी जामखेड प्रारूप विकास आराखडा बचाव कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात, आकाश बापना, ॲडव्होकेट शमा हाजी कादर, नगरसेवक मोहन पवार, प्राध्यापक राजेंद्र पवार, नयूम सुभेदार, बापूसाहेब शिंदे, विनायक राऊत, पवन राळेभात, अमोल गिरमे, समीर चंदन, अझरुद्दीन काजी, मंजूर सय्यद, नितीन यादव, अगो कदम, राजाभाऊ मेहत्रे, राजेंद्र देशपांडे, मोहन गर्दे, इस्माईल सय्यद, डॉक्टर संजय राऊत, हाजी सय्यद, अमोल फुटाणे, अनिल सिरामे, संजय खरात, उमेश पोकळे, अंकुश उगले, अशोक जावळे, राजेंद्र देशपांडे, सय्यद जावेद अली, विजय गव्हाणे आदी शहरातील कार्यकर्ते व नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण आज धरणे आंदोलन करतोय. शासनाने आमची दखल घ्यावी ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. त्या धरणे आंदोलनातून काही फलित झालं नाही तर उद्या आपण जामखेड गाव बंद ठेवणार आहे. जामखेड गाव बंद ठेवून ही काही झालं नाही तर आपण आणखी पुढचे आंदोलन करणार. तिथे काल बोलताना सांगितलं की आम्ही रस्ता रोको करू, जेल भरो करू, वेळ पडली तर आत्मदहन करू, परंतु हा प्रारूप आराखडा मंजूर होऊ देणार नाही.
आणि मित्रांनो, तुम्हाला विश्वास देतो, वेळ पडली तर आपण मुख्यमंत्र्याकडे जाऊ, कारण नगर विकास मंत्री मुख्यमंत्री स्वतः, त्यांना गाठ घालू, त्यांच्या दारात जाऊन बसू आणि हा आराखडा पुन्हा विचाराधीन घ्या, त्याच्यावर विचार करा आणि आमच्या जामखेड शहरातले सामान्य माणसं वाचवा हे त्यांना आपण त्या ठिकाणी जाऊन सांगू. आणि त्यासाठी आपल्याला जे जे करताय ते ते करण्याची आपली तयारी असली पाहिजे आणि ते करावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. संघर्षाशिवाय कुठल्याही माणसाला समाधानाने त्या न्याय मिळत नाही, ही गोष्ट. आणि मग आपल्याला संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. संघर्षातून आपण आपल्या होत असलेल्या या ज्या यातना आहेत त्या कमी केल्याशिवाय राहायचं नाही. तुम्ही आम्ही सगळेजण या संघर्षासाठी तयार असलं पाहिजे.
आपल्या विकास आराखड्यामध्ये चुकीच्या पद्धतीने आरक्षण केल्यामुळे व आपल्या सर्वसामान्याला न विश्वासात घेता, गावकऱ्याला न विश्वासात घेता, लोकप्रतिनिधींना न विश्वासात घेता हे आरक्षण टाकलेलं आहे. लोकप्रतिनिधीला न विचारता ठराविक कागदावर बसून चार लोकांनी हे आरक्षण टाकलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून जामखेड तालुका प्रहार संघटना व सर्व आमचे टीम या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देत आहे. तसेच आपण सर्व ग्रामस्थ आबाच्या या आंदोलनाला पाठिंबा देऊन सहभागी होऊन हे आंदोलन पूर्ण ताकदीने आपण उभा करू. न झाल्यास आपण सर्वजण रस्त्यावर उतरू व आपल्याला या न्याय मागण्यासाठी, कारण की अनेक जणाला कोणाला माहीत नसताना जागा, जमीन किंवा अनेक अडचणी निर्माण झालेले. आबाने सविस्तर सांगितलं की बाबा ह्यामुळं किती नुकसान होत आहे सर्वसामान्याचं, सविस्तर सांगितलेलं आहे. तरी सुद्धा आपण सर्वांनी एकत्र मिळून या आंदोलनाला पाठिंबा द्यावा ही विनंती.
आपण नगरपालिकेने जो प्रारूप आराखडा तयार केलेला आहे तो मनमानी पद्धतीने तयार केला. कायद्याचे जे तरतुदी आहेत नगर विकास खात नगर रचना कायद्याचे एकोणीसशे सहासष्टचे कलमांतर्गतचे, तर त्या कलमाचे तरतुदी एकदम पायदळी तुडवलेले आहेत त्यांनी. त्या फक्त पुस्तकापुरते किंवा नियमापुरते कायदे ठेवले त्यांनी. त्याचा विचार हे प्रारूप आराखडा तयार करताना अजिबात केलेला नाहीये. आणि त्या त्या बाबत आपण ज्या नगर परिषदेमध्ये जातो आणि नगर परिषदेमध्ये त्याची माहिती मागतो आपण, व आम्हाला हे द्या, त्याच्या संदर्भात तुम्ही जे नकाशे तयार केलेले आहेत, त्या संदर्भात तुम्ही जे काय त्याचे टिपणे तयार केलेले आहेत, त्या संदर्भातले असलेले आपले ज्या मिळकती जातात त्याचे उतारे मागितले तर ते दिले जात नाहीत. आणि अक्षरशः जेव्हा आपण आपला फुटबॉल केला जातो, म्हणजे याने दुसऱ्याकडे ढकलायचं, दुसऱ्याने तिसऱ्याकडे ढकलायचं आणि तिथं आपले मुख्याधिकारी साहेब तर कधी नसतातच. माझं तरी वैयक्तिक मी ज्या ज्या वेळेला गेलेलो त्या त्या त्यावेळी मला हा वैयक्तिक अनुभव आलेला आहे. तसंच याच्यामध्ये फार मोठ्या अनेक गंभीर आत्ताच माझ मधुकरआबा राय बातमी सांगितलं आणि आमचे हाजी जावेद साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे अनेक गंभीर हे केलेले, सर्वसामान्य माणसाचा विचार केलेला नाही. जे आपले लोकनियुक्त बॉडी अस्तित्वात होती त्यावेळेला त्यांनी जे कायद्यानुसार करायला पाहिजे होतं त्या गोष्टी केलेल्या नाहीत आणि आता ते करतायत. एवढंच नाही तर आपण ज्यावेळेस जातो तर आपण त्यांना नकाशा मागतो, आपण त्यांना उतारे मागतो किंवा अनेक गोष्टी मागतो तर ते देत नाही. म्हणजे आता मागच्या गोष्टी त्यांनी केल्या ते थोडं आपण बाजूला ठेवू, पण आपण ज्यावेळेस आपल्याला माहिती झाली आणि आपण संबंधित अधिकाऱ्याकडे जातो, संबंधित विभागाकडे जातो तर ते देत नाही. म्हणजे ते जाणीवपूर्वक ते लपवलं जाते आपल्या सर्वसामान्यापासून, ते लप का लपवलं जाते याचाही एक खुलासा होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मग याच्यामध्ये निश्चितच संशय निर्माण करणाऱ्याची जागा निर्माण झालेली आहे. तर हे असं होतं तर मग याच्यामध्ये नेमकं कोणाचा फा लाभ होतोय आणि को कोणाचा याच्यामुळे नुकसान तर आपल्या सर्वसामान्य माणसाचं, मध्यमवर्गीयाचं, खालच्या स्तराचं होतंय. मग कोणाच्या तरी लाभासाठी हे असं नगरपालिका तरी का करते तर ते उघड केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी हा जो आराखडा आहे तर तो निश्चित बेकायदेशीर बेकायदेशीरच आहे. कालही आम्ही या ठिकाणी मान्य नामदार मुंबई उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठाचे वकील साहेब येऊन गेले, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी सुद्धा हे सर्व जर पाहिले तर त्यांनी सुद्धा निर्वाळा दिला की हे पूर्णपणे बेकायदेशीरच आहे, याला मुदतीचा बाधा आहे, याला दोन वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला असल्यामुळे कलम तेवीस नंतर ज्यावेळेस तुम्ही प्रक्रिया राबवली आणि ती प्रक्रिया फार फार तर दोन वर्षानंतर तुम्हाला विलंब होत असेल तर त्याला अजून सहा महिने वाढवून देता येतं, तर ती सुद्धा प्रक्रिया यांनी पूर्ण न केलेली नाहीये. आणि अशा पद्धतीने हे जे लपवालपवी चालली, हे जे भानगडी चाललेले आहेत तर सर्वसामान्य लोकांच्या मिळकती यांना बळकावून यांना नेमकं काय साध्य करायचं हे हेच याच्यामध्ये उकल होत नाही. त्याच्यासाठी हा पूर्ण जो आराखडा आहे तोच रद्द होणे गरजेचं असल्यामुळं आज या ठिकाणी जे बसलेले आहेत त्यांना मी आमचे जामखेड वकील संघातर्फे त्यांना माझा पूर्णपणे पाठिंबा.
नगर परिषदने हा जो आराखडा तयार केला आहे हा चुकीचा आराखडा तयार केला आहे. सर्वसामान्य जनतेला यामध्ये सहभाग करून घेतलेला नाही, लोकांच्या अडचणी समजून घेतलेल्या नाहीत, ज्या हरकती दिल्या त्या हरकतीचा कुठलाही विचार केला नाही आणि कुणाच्या तरी स्वार्थासाठी काहीतरी मलिद्यासाठी हे आराखडा यांनी तयार केलेला आहे. हा आराखडा तयार करण्यामध्ये मोठमोठ्या या राजकीय लोकांचा सुद्धा हस्तक्षेप आहे असा माझा जाहीर आरोप आहे. कारण की उपोषणाला जामखेडकरांना बसण्याची वेळ येते, दोन दोन आमदार असून हे का भाकरी खातेत का नेमके झोपा काढतात हे कळत नाही. कारण त्यांचं लक्ष ठेवण्याचं काम आहे. कारण आज एवढ्या जामखेडकरांना पूर्ण त्रास आहे. आज एवढे शंभर दोनशे लोक या ठिकाणी धरणे आंदोलनात आहेत, दिवसभर भेटी देत आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदारी नगर परिषदचे कामचुकार अधिकारी बेकायदेशीर काम करतायत आणि याला ह्या राजकीय लोकांचा सुद्धा हातभार आहे. त्यामुळे मी या गोष्टीचा जाहीर निषेध तर करतो आणि गोरगरिबांच्या वतीने यांचा पूर्ण निषेध करून जर हा आराखडा त्यांनी बदलला नाही तर उग्र स्वरूपाचा आम्ही भव्य दिव्य असं मोठं आंदोलन करूया असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
समिती यामार्फत आम्ही मागील पाच ते सहा दिवसापासून जामखेड शहरामध्ये आंदोलन करत आहोत आणि तसेच आज सकाळपासून उपोषणासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. तर या ठिकाणी उपस्थित सी ओ साहेबांनी आमच्या सर्व जामखेडकरांना, सर्व समितीला शब्द दिला आहे का तुमच्यावर जो अन्याय होत आहे यासाठी आम्ही स्वतः तुमच्यासोबत उभा आहोत आणि परवा जी काही समिती आपल्या जामखेड शहरामध्ये येणार आहे ह्या समितीला आम्ही पूर्णतः तुमचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही व्यवस्थितपणे मांडू आणि आम्ही सर्व जामखेडकरांसोबत आम्ही तुमच्यासोबत उभा राहू. तर ह्या लक्षवेधी आज जे काही आंदोलन झालं तर या संदर्भात उद्या जामखेड बंदची जी हाक दिली आहे तर ती जामखेड बंदची हाक आम्ही ह्या समितीला सांगणार आहोत का तुम्ही ह्या जामखेड बंदला सहकार्य करावे आणि ह्याबद्दल नक्कीच समिती पण विचार करेल. तर तसंच या संदर्भात पुढील निर्णय आज संध्याकाळपर्यंत समितीची बैठक आम्ही सर्व घेऊ आणि त्यामध्ये जामखेड बंदच्या बाबत हा निर्णय घेऊ.
च्या अनुषंगाने आज जामखेड शहर प्रारूप विकास आराखडा बचाव समितीच्या वतीने आज धरणे आंदोलन करण्यात आलेले होते आणि उद्या जामखेड बंदचे देखील आवाहन करण्यात आले होते. आज त्या अनुषंगाने त्यांच्या मागण्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या मागण्या ह्या ज्या जो दोन दिवसानंतर म्हणजे बुधवार आणि गुरुवार ह्या दिवशी जी नियोजन समिती गठीत केलेली आहे त्या गठीत केलेल्या नियोजन समितीसमोर यांच्या हरकती आणि सूचना यांची रीतसर सुनावणी आपण घेणार आहोत. यांच्या हरकती आणि सूचना मांडण्याची आपण त्यांना वाजवी संधी देऊन त्या पुढील निर्णय हे घेतले जाणार आहेत. सदर प्रा सदर विकास आराखडा हा प्रारूप स्वरूपाचा आहे आणि हरकती आणि सूचनांसाठी तो ओपन आहे. त्याच्यावर झालेल्या हरकती सूचनांच्या अधीन राहून अंतिम विकास आराखडा केला जाणार आहे. आज या आंदोलनाच्या निमित्ताने इथे उपस्थित राहून आंदोलनकर्त्यांना त्यांचं म्हणणं हे वरिष्ठांपर्यंत पोहोचवलेलं आहे. वरिष्ठांनी ही बाब सकारात्मक दृष्टिकोनातून घेऊन समितीसमोर त्यांचं म्हणणं मांडण्याची त्यांना संधी दिलेली आहे. आज आपण हे आंदोलन उपस आंदोलन उपोषण हे स्थगित करून उद्या देखील जामखेड बंदचं जे आवाहन केलेलं आहे त्याला प्रशासनाला सहकार्य करावं आणि आपलं जे म्हणणं आहे ते सनदशीर रीतसर मार्गाने समितीसमोर गठीत गठीत केलेल्या समितीसमोर मांडावं. आपल्याला न्याय देण्यासाठी हे जामखेड नगर परिषद प्रशासन हे तत्पर आहे अशी मी या ठिकाणी निक्षून सांगतो आणि प्रशासनाला सहकार्य केल्याबद्दल या समितीच्या सन्माननीय सदस्यांचे आभार मानतो.